shree swami samarth. यंदा नवरात्रोत्सवाची सुरुवात ही बावीस सप्टेंबरपासून झाली असून विजयादशमी जी दोन ऑक्टोबरला साजरी केली जाईल. नवरात्रीचा नववा दिवस म्हणजेच तीस सप्टेंबर वार मंगळवार या दिवशी आली आहे महाअष्टमी. यंदा तृतीया तिथी दोन दिवस असल्यामुळे अष्टमी तिथी ही नवव्या दिवशी येत आहे. दुर्गेचे आठवे रूप महागौरीच्या पूजेसाठी महाअष्टमी तिथी समर्पित आहे. महागौरीला पांढऱ्या वस्त्र परिधान केलेली असीम करुणा आणि सौम्य स्वभावाची देवी मानली जाते. धार्मिक श्रद्धेनुसार तिची पूजा केल्याने भक्ताचे सर्व पाप आणि दुःख नष्ट होतात आणि सुख, कीर्ती आणि समृद्धी मिळते. अष्टमीला गौरी पूजन केल्याने संतती प्राप्ती होते, तसेच दुर्गा देवीची आपल्यावर विशेष कृपा होते. नवरात्रीमध्ये येणाऱ्या अष्टमीला महाअष्टमी असे म्हणतात. यालाच महानिशाची रात्र असेही म्हणतात. या दिवशी माता दुर्गाचे सर्वात शक्तिशाली स्वरूपाची पूजा केली जाते. या दिवशी माता दुर्गाचे पूजेबरोबर कन्या पूजनाला सुद्धा विशेष महत्त्व आहे. असे मानले जाते की या दिवशी जो व्यक्ती कन्या पूजन करतो त्याच्या घरात सुख समृद्धी वास करते आणि त्याला धनाची प्राप्ती होते. माता महागौरी ही अन्नपूर्णेचे रूप मानले जाते, म्हणूनच या दिवशी कन्या पूजनाला सुद्धा विशेष महत्त्व आहे. या दिवशी आपल्याला गुलाबी रंगाचे वस्त्र हे परिधान करायचे आहेत. गुलाबी रंग हा प्रेम, जिव्हाळा आणि भावनेचे प्रतीक आहे. या दिवशी देवीला तांबडी फुलं, कमळ, जास्वंद, कनेर किंवा गुलाबाच्या फुलांची माळाही अर्पण करायची. यामुळे आपल्या आयुष्यातील दुःख संकट कमी होऊन सुखामध्ये वाढ होते. या दिवशी आपल्याला ओम देवी महागौर्य नमः या मंत्राचा जप करायचा आहे किंवा तुम्ही या देवी सर्व भूतेषु मा गौरी रूपेणी संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः या मंत्राचा जप सुद्धा करू शकता. तसेच देवीला आपल्याला खोबऱ्याचा किंवा नारळाचा किंवा खिरीचा नैवेद्य हा अर्पण करायचा आहे. यामुळे आपल्या मुलासंबंधित ज्या समस्या आहेत त्यापासून आपल्याला मुक्तता मिळते आणि देवीचा आशीर्वाद मिळतो. तसेच महाअष्टमीच्या दिवशी आपल्या कुलदेवीच्या पूजनाला सुद्धा विशेष महत्त्व हे दिलं जातं. तसेच जर नवरात्रीच्या या काळामध्ये तुम्ही तुमच्या कुलदेवीची ओटीही भरली नसेल तर आवर्जून तुम्हाला महाअष्टमीच्या दिवशी आपल्या कुलदेवीची ओटीही भरायची. आता घरच्या घरी ओटी आपल्याला कशी भरायची आहे, त्या ओटीमध्ये आपल्याला कोणतं कोणतं साहित्य ठेवायचं आहे, तसेच ही एक वस्तू ओटीमध्ये असायलाच हवी तरच ती ओटी पूर्ण मानली जाते. ही ओटी भरल्यामुळे आपली कुलदेवी आपल्यावर प्रसन्न होणार आणि आपल्या जीवनामध्ये सोन्यासारखे दिवस हे येतील. त्याबद्दल सविस्तर माहिती मी या व्हिडिओमध्ये देणार आहे, तो व्हिडिओ पूर्ण पहा.
पहा.
पंचांगानुसार अश्विन शुक्ल अष्टमी तिथी सोमवारी एकोणतीस सप्टेंबर रोजी संध्याकाळी चार वाजून एकतीस मिनिटांनी प्रारंभ होईल, तर दुसऱ्या दिवशी म्हणजेच मंगळवारी तीस सप्टेंबर रोजी संध्याकाळी सहा वाजून सहा मिनिटांनी संपेल. म्हणूनच उदय तिथीनुसार दुर्गाष्टमीचं व्रत हे मंगळवारी म्हणजे तीस सप्टेंबरला केलं जाणार आहे. यंदा दुर्गाष्टमीला शोभन योग तयार होत आहे. या योगामध्ये जर आपण दुर्गा मातेची पूजा, सेवा, आराधना केली तर त्याचं पुण्य आपल्याला अनंतपटीने प्राप्त होत असतं. पौराणिक कथेनुसार असे मानले जाते की महाअष्टमीच्या दिवशी दुर्गा मातेने चामुंडा या राक्षसाचा वध केला होता, त्यामुळे या तिथीला विशेष महत्त्व आहे. असे मानले जाते की जो भक्त या दिवशी खऱ्या मनाने दुर्गा मातेची पूजा करतो त्याच्या सर्व इच्छा पूर्ण होतात. या दिवशी देवीच्या शस्त्रांची पूजा करण्याची परंपरा आहे, त्यामुळे या दिवसाला वीर अष्टमी असे सुद्धा म्हटले जाते. या तिथीला व्रत केल्याने मुलांना दीर्घायुष्य प्राप्त होतं. तसेच अखंड सौभाग्य प्राप्त होण्याकरता दुर्गा देवीला आवर्जून आपल्याला लाल चुनरीही अर्पण करायची आहे. त्याचबरोबर महाअष्टमीच्या दिवशी आपल्या कुलदेवीच्या पूजनाला, सेवेला सुद्धा विशेष महत्त्व हे दिलं जातं, कारण आपली कुलदेवी ही आपल्या कुलाचं रक्षण करणारी असते. जर तुम्ही नवरात्रीच्या या पवित्र काळामध्ये अजूनपर्यंत आपल्या कुलदेवीची ओटी भरली नसेल तर आवर्जून आपल्याला महाअष्टमीच्या दिवशी आपल्या कुलदेवीची ओटीही भरायची आहे. नवरात्रीचे नऊ दिवस दुर्गा मातेची मनोभावे सेवा करून नऊ दिवस तिच्यातील स्त्री शक्तीचा जागर केला जातो. तसेच नवरात्रीमध्ये देवीला एक स्त्री म्हणून तिच्या सेवेत कशाचीही कमी पडू देत नाही. तसेच नवरात्री दुर्गा माता ही एक स्त्री असल्यामुळे तिची सुवासिनींकडून ओटी भरली जाते. ही ओटी विवाहित स्त्रिया भरतात असे म्हटले जाते. हिंदू धर्मात स्त्रीची ओटी भरणे म्हणजे तिच्या मातृत्वाला आशीर्वाद देणे आणि तिच्यातल्या मातृत्वाचा सन्मान करणे. यासाठी देवीची देखील ओटी भरली जाते. पूर्वी घरी आलेल्या सुवासिनीला ओटी भरल्याशिवाय पाठवत नसे. ओटी भरणे हा भारतीय संस्कृतीतील एक महत्त्वाचा संस्कार आहे. सुवासिनीला संतती प्राप्ती व्हावी म्हणून तिची ओटी भरली जाते. संतती प्राप्तीच्या आशीर्वादाचे हे प्रतिकात्मक स्वरूप आहे. त्याचप्रमाणे आपल्याला ज्या देवीमुळे हे सौभाग्य मिळाले तिच्या प्रती कृतज्ञता म्हणून हे देखील नवरात्रीच्या अष्टमीला किंवा तुम्ही नवरात्रीच्या कोणत्याही दिवशी देवीची खणा नारळाने ओटीही भरू शकता. एका ताटात साडी ठेवावी. आपल्या येथे परंपरेनुसार नऊवारी साडीने ओटी भरण्याची पद्धत असेल तर नऊवारी साडी ठेवावी. साडी अर्पण करणे म्हणजे देवीला तिच्या नऊ रूपांमध्ये प्रकट होऊन कार्य करण्यासाठी आवाहन करणे होय. साडी अर्पण करणे हे देवीच्या पूजेचे एक महत्त्वाचे अंग आहे, जे देवीला तिच्या निर्गुण रूपाला गुणयुक्त स्वरूपात प्रकट होण्याची विनंती करते.
देवीला अर्पण करण्याची साडी सुती किंवा रेशमी असावी, कारण देवतेकडून येणाऱ्या सात्विक लहरी ग्रहण करण्याची आणि धरून ठेवण्याची क्षमता इतर धाग्यांच्या तुलनेत या धाग्यांमध्ये अधिक असते. नऊवारी साडीतील नऊ वार हे देवीचे कार्य करणारी नऊ रूपे दर्शवितात. आता जी आपण साडी घेणार त्याचा रंग सुद्धा शुद्ध असावा. तुम्हाला काळा किंवा निळ्या रंगाची साडी अजिबात घ्यायची नाही. याऐवजी आपण लाल, केशरी, पिवळा, हिरवा, जांभळा असा रंग निवडू शकता. आता तुम्ही जर दुर्गा देवीची ओटी भरणार असेल तर तुम्ही तांबडा किंवा लाल रंगाच्या साडीने देवीची ओटीही भरू शकता. श्री महालक्ष्मीला तांबडा किंवा केशरी रंगाच्या साडीने आपल्याला ओटीही भरायची आहे. श्री लक्ष्मीला तांबडा किंवा पिवळा रंगाच्या साडीने आपल्याला ओटीही भरायची. श्री सरस्वतीला पांढऱ्या रंगाच्या साडीने आपल्याला ओटीही भरायची. श्री महासरस्वतीला पांढरा किंवा तांबड्या रंगाच्या साडीने ओटीही भरायची. श्री काली मातेला आपल्याला जांभळ्या रंगाच्या साडीने ओटीही भरायची. तसेच श्री महाकालीला आपल्याला जांभळा किंवा तांबड्या रंगाने च्या साडीने ओटीही भरायची आहे. आता आपल्याला एका ताटामध्ये साडी ठेवायची आणि त्याच्यावर खण ज्याचा रंग देखील शुभ असेल असं आपल्याला ठेवायचं. जसं की तुम्ही लाल, पिवळा, सोनेरी, हिरवा या रंगाचा खण हा ठेवू शकतात. देवीला अर्पण केला जाणारा खण हा आकाराने त्रिकोणी का असतो? तर त्रिकोणी आकार हा ब्रह्मा, विष्णू, महेश यापैकी ब्रह्माच्या इच्छाशक्तीशी निगडीत आहे. ब्रह्मांडातील इच्छा लहरीचे भ्रमणित उजवीकडून डावीकडे त्रिकोणी आकारात संक्रमित होत असतात. देवीला त्रिकोणी आकारातील खण अर्पण करणे म्हणजे आपली आध्यात्मिक उन्नती व्हावी यासाठी आदिशक्ती श्री दुर्गा देवीची इच्छाशक्ती प्रबळ करून तिची कृपादृष्टी संपादन करणे होय. त्यावर आपल्याला संपूर्ण पाण्याने भरलेला नारळ किंवा अखंड सुपारी किंवा अखंड खोबऱ्याची वाटी ठेवायची आहे. आता या नारळाच्या शेंडीला आपल्याला देवीच्या दिशेने ठेवायचं आहे. नारळाच्या शेंडीकडे देवीचे तत्व आकृष्ट होते. हे तत्व नारळाद्वारे खण आणि साडी यामधनं संक्रमित होण्यास सहाय्य होते. तसेच नारळाच्या शेंडीतून प्रक्षेपित होणाऱ्या लहरींमुळे जीवाच्या शरीराभोवती संरक्षण कवच निर्माण होते. तसेच साडी आणि खण यामध्ये असलेल्या देवी तत्वाच्या सात्विक लहरींमुळे आपला प्राणदेह आणि प्राणमय कोश यांची शुद्धी होण्यास सहाय्य होते. आता आपल्याला हळद, कुंकू, हळकुंड, जे हळकुंड आपण ठेवणार आहे ते लेकूरवाळं हळकुंड असावं. लेकूरवाळं हळकुंड म्हणजे ज्या हळकुंडाला छोटे फाटे फुटलेले असतील असं हळकुंड आपल्याला ओटीमध्ये ठेवायचं आहे. तसेच तुम्ही सोळा शृंगाराच्या वस्तू ओटीमध्ये ठेवू शकतात किंवा तुम्ही एक वस्तू ठेवली तरीही चालणार आहे. जसं की तुम्ही हिरव्या बांगड्या ठेवू शकतात, हार, गजरा, नेल पेंट, लिपस्टिक, टिकलीचं पाकिट यासारख्या वस्तू ठेवू शकतात. त्याचबरोबर आपल्याला तांदूळ आणि खडीसाखर देखील ठेवायची आहे. अनेक लोक पाच वाण ठेवतात.
ज्यात हळकुंड, सुपारी, खारीक, बदाम आणि श्रीफळ यांचा समावेश असतो. त्याचबरोबर आपल्याला गजरा सुद्धा ठेवायचा आहे. तसेच यथाशक्तीप्रमाणे आपल्याला दक्षिणा सुद्धा ठेवायची आहे. ओटीमध्ये आपल्याला आवर्जून पानाचा विडा, ज्याला तांबूळ असं सुद्धा म्हटलं जातं, ते सुद्धा ठेवायचं आहे. या तांबूळमध्ये सुपारी आणि तंबाखू नसावा. आता आपल्याला या ताटातील सर्व वस्तू आपल्या हाताच्या ओंजळीत घ्यायच्या आहेत आणि त्या स्वतःच्या छातीसमोर येतील अशा पद्धतीने आपल्याला देवीसमोर उभं राहायचं आहे किंवा अगदी तुम्ही ताट घेऊन उभं राहिले तरीही चालणार आहे. हाताची ओंजळ छातीसमोर येईल अशा पद्धतीने उभं राहिल्याने होणाऱ्या मुद्रेमुळे शरीरातील चंद्रनाडी कार्यरत होण्यास सहाय्य होते. या मुद्रेमुळे पूजक देवतेसमोर जास्तीत जास्त नम्र होतो. देवतेकडून येणाऱ्या सात्विक लहरी हाताच्या बोटातून पूजा करणाऱ्याच्या शरीरात संक्रमित होण्यास सहाय्य झाल्याने शरीरातील अनाहत चक्र कार्यरत होऊन पूजा करणाऱ्याच्या देवीप्रती भाव जागृत होतो. यामुळे त्याच्या स्थूल आणि सूक्ष्म या देहाची शुद्धी होण्यास सहायता होते. जेवढा देवीप्रती भाव जास्त तेवढी पूजाविधीतून मिळालेली सात्विकता जास्त काळ टिकते. देवीकडून चैतन्य मिळावं आणि आपली आध्यात्मिक उन्नती व्हावी अशी देवीला आपल्याला भावपूर्ण प्रार्थना करायची आहे. ओटीचे साहित्य देवीच्या चरणावर अर्पण केल्यानंतर आपल्याला ओटीच्या साहित्यावर तांदूळ वाहायचे आहेत. आता तुम्ही घरच्या घरी जर देवीची ओटी भरणार असतील तर ओटीमध्ये वाहिलेली जी साडी आहे ती तुम्ही स्वतः परिधान करू शकतात किंवा जेव्हा पण तुम्ही तुमच्या देवीच्या मूळ स्थानी जात असतील तेव्हा बरोबर साडी घेऊन जा आणि तिथे तुम्हाला देवीची ओटीही भरायची आहे. तसेच नारळातील खोबरे प्रसाद म्हणून ग्रहण करावे. अशा रीतीने तुम्ही देवीची ओटी ही अष्टमी किंवा नवरात्रीच्या कोणत्याही दिवशी भरू शकतात. पण ज्या स्त्रिया गरोदर असतील त्यांनी चुकूनही देवीची किंवा कोणत्याही इतर स्त्रीची सुद्धा ओटीही भरायची नाही आहे, कारण देवीने अगोदरच त्यांची ओटीही भरलेली असते. तर याच पद्धतीने आपल्याला सुद्धा आवर्जून नवरात्रीच्या या पवित्र काळामध्ये देवीची आवर्जून ओटीही भरायची आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. shree swami samarth. जय जय स्वामी समर्थ. जय माता दी.